Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी इथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राहुरी न्यायालय परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. राहुरी न्यायालय, राहुरी नगर परिषद आणि राहुरी तालुका बार असोसिएशनच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झालाय. सोमवारी 10 जून रोजी राहुरी न्यायालयामध्ये नव्यानं रुजू झालेल्या न्यायाधीश सौ पारशेट्टी मॅडम तसेच न्यायाधीश सौ तापडिया मॅडम यासह न्यायाधीश गौतम साहेब तसेच न्यायाधीश शिंदे साहेब यांच्यासह राहुरी न्यायालय आणि राहुरी नगर परिषद आणि राहुरी तालुका बार असोसिएशन यांच्या वतीनं पर्यावरण दिनानिमित्त राहुरी न्यायालय परिसरामध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम हा पर्यावरणामध्ये समतोल साधण्यासाठी करण्यात आलाय, अशी माहिती देण्यात आली आहे. याप्रसंगी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नियोजनामध्ये राहुरी बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, ॲडव्होकेट राहुल शेटे, बाळासाहेब बाचकर, माऊली येवले, प्रसाद कोळसे, बाबा खुरुद तसेच अमोल पानसंबळ, योगेश शिंदे, गजानन तनपुरे, संभाजी कदम, संदीप खर्डे तसेच सुनील घोगरे, अजय पगारे, ऋषी पंडित, राहुल बर्डे, किरण धोंडे, मोहनीश शेळके, आसिफ शेख, जीवन राऊत, रवी गागरे यांच्यासह राहुरी न्यायालयामधील सर्व वकील हजर होते. तर नगर परिषदेचे कर्मचारी राजेंद्र खंगले यासह राहुरी नगरपालिकेच्या वृक्ष समितीचे सहकार्य लाभलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.